आला का तसं वागला का माझा? आला का तसं करू नको. पे पे पे, माझा वाघ आहे रे, तसं करू नको. आला का? असू दे, असू दे, असू दे. अरे माझा वाघ आहे एवढा, असू दे, असू दे. आला का तसं करू नको, ऐक माझं जरा. अरे हो, बरोबर आहे, तुला पाहिजे पण आता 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 अरे तू बिस्किट खाल्लं ना? अरे अजून तुला उद्या द्यायचं माझ्या बाळाला, हं? नाही, माझा वाघ आहे एवढा, असं नाही करायचं बाळा. अरे आता नाही बिस्किट बाळा, बाहेर पाऊस येतोय आता, बिस्किट नाही आहे. आला का नाही गेला का? ऐक केलं तसं करू. अरे सकाळ तुला द्यायचं बाबा. असू दे, असू दे, असू दे रे बाळा, तसं करू नको. आला का एवढा वाघ आहे माझा, असू दे, असू दे, असू दे, तसं करू नको. आता तसं करू नये बाळा. आला का तसं करू नको तर. आला का ऐक जरा, ऐक ऐक. चहा पे, चहा पे. पे, पे, माझा वाघ आहे एवढा, असू दे. पे, पे, पे माझा. आला का पी, तसं करू नको. आला का पी गेलं, तसं करू नको. हं? आता कुठून आणू, कुठून आणू, कुठून आणू? पे, पे, माझा वाघ आहे एवढा. आला का वाघ आहे एवढा, असं करू नको. आला का पी तर म्हणतोय तर. आला का पी तर तसं करू नको. आला का धर धर धर, आ धर धर धर. आता कुठं आणू लागा तुला बिस्किट? जा तिथे बिस्किट आणतो. आला का ते ऐका ना, झाला की आता काय करायचं? हा?
एक पण रुपये नाही. संपले सगळे पैसे.
आतमध्ये आहेत पैसे, जा.